Audio Jungle. Audio Jungle.
Panvel महापालिका क्षेत्रातील खारघर विभाग हा पूर्वीपासून दारूमुक्त क्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. आजूबाजूचं सगळं वाढतं शहरीकरण आणि त्यामुळे त्या सगळ्यामध्ये सुद्धा दारूमुक्त शहर ही ओळख या शहराने कायम ठेवलेली आहे. काही धनदांडग्यांनी या विभागा या भागात मद्यविक्रीचे परवाने मिळवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु नागरिकांनी संघर्ष समितीच्या माध्यमातून हा प्रकार वारंवार हाणून पाडलेला आहे. सदर प्रकरणी पूर्वीची ग्रामपंचायत आणि नगरपालिका यांनीही अधिकृत ठराव मंजूर केलेला आहे. नागरिकांच्या मनातील रोष लक्षात घेता तसेच खारघरची अनेक वर्षापासूनची दारूमुक्त शहर ही आदर्श निर्माण केलेली ओळख कायम राहण्याकरता या भागात देण्यात आलेली मद्यविक्री परवाने तातडीनं रद्द करण्याबाबत या विशेष उल्लेखाद्वारे मी शासनाला विनंती.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.